असं कोण कोण आहे की उपास तर करायला वाटतात पण केलं की पित्त होतं म्हणून उपास करायचे टाळतात. तर आता इथून पुढं तुमची उपास करण्याची, उपासाला खाण्याचे पदार्थ जे आहेत ना ते बदला, म्हणजे मग तुम्हाला फार त्रास होणार नाही. ही उपासाची bhaji फक्त तुमच्यासाठी. तर मी काय केलं, मोठ्या आकाराचे दोन बटाटे स धुवून सालं काढून घेतले आणि सालं काढल्यानंतर ते आपण खिसून घेणार आहोत. उपासाला तीच ती साबुदाण्याची खिचडी खाऊन पित्त होतं आणि इतर काही करायचा कंटाळा येतो. तर या पावसाळी हवामानात मस्त अशी ही खुसखुशीत उपवासाची खेकडा bhaji झटपट होतात आणि चवीला पण छान लागतात. तर हे दोन बटाटे मोठ्या आकाराचे खिसून घ्यायचे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, जिरेपूड आणि एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घालायचं. आता तुमचं जर का प्रमाण कमी जास्त असेल ना तर काय करायचं, तर जेवढा खिसलेला बटाटा आहे तेवढ्या बटाट्याला सगळ्या बाजूनी लागेल एवढं राजगिऱ्याचं पीठ घालायचं आणि एक चमचाभर वरईच्या तांदळाचं पीठ घालायचं. ते खूप नाही घालायचं, नाहीतर मग bhaji लालसर होतात. आणि हे आपलं भज्याचं पीठ, उपासाच्या भज्याचं पीठ मळून तयार झालं. उपास करायचा ना तर तो पण चमचमीत करायचा आणि त्यामध्ये म्हणजे त्या पिठामध्ये हां आत्ता थोडंसं एक चमचाभर पाणी घालून घेतलं, कारण ते खूप कोरडं वाटत होतं. आणि आता हे पीठ असं सरसरीत झालं की नाही की तेल तापत ठेवायचं आणि तापलेल्या तेलामध्ये ही बटाट्याची कुरकुरीत bhaji घालायची. एक एक चमच्याने घाला किंवा हाताने घाला, मस्त होतात, चवीला पण छान होतात. आणि हे बघा सरसरीत म्हणजे हे असं की ज्याला म्हणतात पळीसांड. पळीसांड म्हणजे पळीतून चमच्यातून पीठ खाली पडलं पाहिजे, त्याला चिकटलं नाही पाहिजे. हे असं पळीसांड पीठ झालं की bhaji करायला सुरुवात करायची आणि त्यासोबतच हिरवी मिरची तळायची. मग कितीही उपास करा, तीच ती साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे किंवा वरईचे तांदूळ खाऊन कंटाळला असाल ना तर ही bhaji नक्की करून पहा. आणि उपासालाच काय हो, एरवीसुद्धा तुम्ही नाश्त्याला म्हणून ही bhaji करू शकता. अगदी खमंग होतात, पटकन सुटतात आणि चवीला पण छान होतात. तर हा नवीन पदार्थ तुम्हाला कसा वाटला ना ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पारंपरिक उपवासाचे पदार्थ करण्याची पद्धत बदलून तुम्ही तुमचा उपास अगदी आनंददायी करू शकता. आणि आता हे पंढरीला जाणारे जे वारकरी आहेत ना त्यांनासुद्धा चवीत बदल म्हणून तुम्ही ही bhaji नक्की देऊ शकता, त्यांनाही नक्की आवडतील. आणि हो, एक पुण्यकर्म केल्याचं म्हणजे त्यांना काहीतरी चमचमीत खाऊ घातल्याचा आनंद तुम्हाला नक्की मिळेल. आणि खरंच सांगते की आपण जेव्हा दुसऱ्याला एखादं चांगलं काहीतरी खाऊ घालतो ना तेव्हा आपल्याला जो आनंद होतो ना, खरंच तो गगनात मावेनासा असतो. आणि त्या पदार्थाचं कोणीतरी कौतुक करावं म्हणजे तर काय, तो सोहळाच. तर तुमचं कौतुक व्हावं असं वाटत असेल ना तर ही bhaji नक्की ट्राय करा.
आणि असं म्हणतात ना की प्रेमाचा मार्ग पोटातून जातो. म्हणजे ज्या माणसाचं पोट आपण भरतो ना तो माणूस आपल्यावर खूप प्रेम करतो. मग ते आपले घरातले असो, शेजारी असो किंवा काही असो. आणि चवीत बदल म्हणून एकमेकीनं केलेलं एकमेकीला द्यायला, खायला खूप आवडतं. तुम्हालाही अनुभव असेल ना, तर तुम्ही तुमच्या मैत्रिणींसोबतसुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा. बघा, हिरव्या मिरचीसोबत ही कुरकुरीत अशी भजी नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.